सर्व तूर उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सर्वात मोठी बातमी. आजच्या दिवशीचे तूर बाजार भाव जाहीर झालेले असून महाराष्ट्रातील कोणत्या बाजार समितीमध्ये तुरीला सर्वात जास्त बाजारभाव भेटला आहे, यामध्ये नागपूर असेल, यवतमाळ असेल, अमरावती असेल, मलकापूर असेल, अहमदनगर असेल, वर्धा असेल, लातूर असेल, जालना असेल, अशा सर्वच बाजार समितीमधील बाजारभाव आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. तत्पूर्वी रोजचे तूर बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे कर्जत. कमीत कमी बाजारभाव आहे 7000 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव भेटला 7300 रुपये आणि सरासरी जो बाजारभाव भेटला आहे तो 7200 रुपये. दुसरी जी काय बाजार समिती आहे ती आहे धरणगाव. कमीत कमी बाजारभाव भेटला 6700 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव भेटला 7100 रुपये आणि सरासरी जो बाजारभाव आहे तो 6850 रुपये. शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतरची तिसरी बाजार समिती जी काय आहे ती आहे जामखेड. कमीत कमी बाजारभाव भेटला 7000 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव भेटला 7300 रुपये आणि सरासरी जो बाजारभाव भेटला तो 7150 रुपये क्विंटल. शेतकरी मित्रांनो, त्यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे अकोला. कमीत कमी बाजारभाव भेटला 7550 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे 7730 रुपये आणि सरासरी बाजारभाव भेटला आहे 7680 रुपये. शेतकरी मित्रांनो, त्यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे दर्यापूर. कमीत कमी बाजारभाव भेटला 7550 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव भेटला 7800 रुपये आणि सरासरी बाजारभाव भेटला आहे 7650 रुपये. शेतकरी मित्रांनो, त्यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे धाराशिव जिल्ह्यामधील तुळजापूर. कमीत कमी बाजारभाव भेटला 7000 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव भेटला 7300 रुपये आणि सरासरी बाजारभाव जो भेटला तो 7200 रुपये. शेतकरी मित्रांनो, यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे सोलापूर. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे 6770 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे तो 7505 रुपये. सरासरी जो काय बाजारभाव भेटला या बाजार समितीमध्ये तो भेटला आहे 7040 रुपये. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, यानंतरची बाजार समिती जी काय आहे ती आहे washim. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे 6800 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे 7500 रुपये आणि जो काय सरासरी बाजारभाव आहे याच्यामध्ये 7129 रुपये. यानंतरची बाजार समिती आहे वाणी. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे 6705 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे 7205 रुपये आणि सरासरी बाजारभाव भेटला आहे 6900 रुपये. शेतकरी मित्रांनो, यानंतरची जी काय शेवटची बाजार समिती आहे ती आहे वर्धा. कमीत कमी बाजारभाव या ठिकाणी भेटला आहे 7155 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे 7450 रुपये आणि सरासरी जो काय बाजारभाव आहे तो 7250 रुपये भेटलेला आहे.